जय महाराष्ट्र मंडळी, आजचा व्यवसाय खूप नवीन होणार आहे आणि यात शून्य इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि यातून तुम्ही महिना तीस ते चाळीस हजार कमवू शकता. आमची कंपनी तुम्हाला घरी बसल्या हे काम देईल. चला तर व्हिडिओ चालू करू. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, तरच समजेल की हा व्यवसाय नक्की कसा करायचा आणि आपण खूप व्यवसायाबद्दल सविस्तर माहिती सांगतो. तुम्ही आपल्या सांगणार की या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो. चला व्यवसाय कोणता आहे हे पाहू. तर मित्रांनो, आजचा व्यवसाय हा टी शर्ट प्रिंटिंगचा व्यवसाय आहे. तर मित्रांनो, या व्यवसायासाठी लागणारी प्रिंटिंग मशीन ही कंपनी तुम्हाला देईल आणि या मशीनचे पैसेसुद्धा घेत नाही. तुम्ही बघत आहात ही प्रिंटिंग मशीन आहे. यात तुम्ही शर्टवर वेगवेगळे चित्र, नाव तसेच अजून कंपनी सांगेल त्याप्रमाणे प्रिंटिंग करून द्यायचे असतात. हा व्यवसाय घरातून चालू होऊ शकतो. तर चला कंपनी तुम्हाला काय काय देईल हे बघू. तरी महत्त्वाची सूचना की कंपनी तुमच्यासोबत व्यवसाय कर सुरू करण्यासाठी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. कंपनी तुम्हाला मशीन देईल, अजून एक कम्प्युटर देईल, प्रिंटर मशीन ज्यातून तुम्ही प्रिंट काढू शकता. नंतर तुम्हाला प्लेन शर्ट दिले जातात व ते पॅकिंग करायचे मटेरियलही तुम्हाला घरी आणून देते. यासाठी तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही. कंपनी तुमच्या घरी येऊन सर्व मशीन आणि लागणारे साहित्य हे तुम्हाला देते व तुम्ही तयार केलेले सर्व माल कंपनी विकत घेते. कंपनी तुम्हाला ऑर्डर देते, त्याप्रकारे तुम्ही ते तयार करून ठेवायचे असतात. नंतर कंपनी ते तुमच्या घरी येऊन तुमच्याकडून विकत घेते. हा व्यवसाय कसा करायचा, मशीन कशी चालवायची हे सर्व कंपनी तुम्हाला शिकवते. तुम्हाला पण हे काम करायचे असेल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.